नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनानिमित्त भाषण पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. आदरणीय अध्यक्ष महोदय, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, माझ्या प्रिय भगिनींनो, बांधवांनो आणि लाडक्या विद्यार्थ्यांनो तसेच मित्रमैत्रिणींनो, आज मला इथे बोलण्याची संधी मिळाली ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. आज आपण एका अशा स्त्रीचे विचार ऐकणार आहोत जिने अंधारात दिवा पेटवला, जिने भीतीवर मात केली आणि जिने शिक्षणाच्या माध्यमातून समाजाला नवी दिशा दिली. ते म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. त्या काळातील समाज स्थिती बंधूंनो, त्या काळातील समाज कसा होता माहिती आहे का? हे आपण विसरू नये. स्त्रीला शिक्षणाचा अधिकार नव्हता. शूद्र अतिशूद्रांना शाळेचा उंबरठा ओलांडण्याची परवानगी नव्हती. स्त्री म्हणजे फक्त घरकाम घरकाम. तिचा आवाज दाबलेला, तिचे स्वप्न मारलेले. अशा काळात शिक्षणाचा विचार करणे म्हणजे समाजाच्या विरोधात उभे राहणे होते. मी सावित्रीबाई म्हणून सांगते, जेव्हा मी पहिल्यांदा शाळेत शिकवायला गेले तेव्हा लोकांनी माझ्यावर दगडफेक केली, शेण चिखल फेकला, पण मी थांबले नाही. मी माझ्यासोबत एक साडी ठेवायचे. शाळेत पोहोचल्यावर साडी बदलायचे आणि पुन्हा मुलींना शिकवायला उभे राहायचे, कारण मला माहीत होते हा अपमान माझा नाही तर अज्ञानाचा आहे. अशा या सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला व कुठे झाला ते आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, असे म्हटले जाते की टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. हो, खरंच टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. अशा या आपल्या सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या छोट्याशा गावात झाला. त्या काळात स्त्री शिक्षण निषिद्ध होते. मुलींनी शिकणे पाप मानले जात होते. विधवांना जगण्याचा अधिकार नव्हता. जात, धर्म, लिंग यावर आधारित अमानुष अन्याय होता. अशा काळात जन्मलेल्या सावित्रीबाई पुढे संपूर्ण भारतासाठी आदर्श ठरतील हे कोणालाही माहीत नव्हते. शिक्षणाची सुरुवात एक क्रांती. सावित्रीबाईंचे लग्न महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाले. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिकवले, अक्षर ओळख करून दिली आणि शिक्षणाचे महत्त्व समजावले. लक्षात ठेवा मित्रांनो, त्या काळात पतीने पत्नीला शिकवणे हे गुन्हा मानला जात होते. पण ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी समाजाच्या विरोधाची पर्वा न करता ज्ञानाचा दीप प्रज्वलित केला. भारतातील पहिली महिला शिक्षिका. अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात भारताची पहिली मुलींची शाळा सुरू झाली आणि त्या शाळेतील पहिल्या शिक्षिका होत्या सावित्रीबाई फुले. त्या रोज शाळेत जाताना लोक शिव्यागाळी करत, अंगावर शेण, दगड, चिखल फेकत, अपमान करीत. पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. ते आपल्या पिशवीत एक साडी ठेवत, रस्त्यात गा साडी घाण झाली तरी सुद्धा ती साडी बदलून शाळेत जाऊन मुलींना शिकवत. हे असते खरे त्यागाचे शिक्षण. स्त्री शिक्षणासाठी लढा. सावित्रीबाईंनी फक्त शाळा चालवल्या नाहीत, तर स्त्रीच्या आयुष्याशी संबंधित प्रत्येक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. बालविवाहाला विरोध, विधवांचे पुनर्वसन, विधवांसाठी आश्रम, गर्भहत्या विरोध, दलित शोषित वंचिताचे शिक्षण. त्या म्हणत, ज्ञानाशिवाय माणूस खरंच गुलामच राहतो. अज्ञानी माणूस खरं खूप घातक असतो. सावित्रीबाई फुले ह्या फक्त समाजसुधारक नव्हत्या, तर त्या एक प्रभावी कवयित्री देखील होत्या. त्यांचे ग्रंथ काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर या कविता समाजाला जाग करणाऱ्या होत्या. त्यांच्या कवितेत स्त्री स्वाभिमान, शिक्षणाचे महत्त्व, अन्यायाविरुद्ध संघर्ष या साऱ्यांचे दर्शन होते. त्यांचा समाज सुधारणा व संघर्ष खूप मोठा होता. त्या काळात अस्पृश्यांना पाणी नाकारले जात होते. सावित्रीबाईंनी आपल्या घरातील पाण्याचा हौद सर्वांसाठी खुला केला. ही केवळ सामाजिक सुधारणा नव्हे, तर मानवतेचा उच्चांक होता. अठराशे सत्त्याण्णव साली पुण्यात भयानक प्लेगची साथ आली. लोक रुग्णांना वाऱ्यावर सोडत होते, पण सावित्रीबाईंनी आजारी लोकांना खांद्यावर घेऊन रुग्णालयात नेले. या सेवेमुळेच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीबाईंची प्राणांची ज्योत मावळली. सावित्रीबाईंचा वारसा आज आपण स्त्री शिक्षणाबद्दल बोलतो, महिला सक्षमीकरण म्हणतो, समानतेची भाषा करतो, हे सगळे सावित्रीबाईंच्या संघर्षाचे फळ आहे. जर सावित्रीबाई नसत्या तर आजची सुशिक्षित स्त्री इतक्या आत्मविश्वासाने उभी राहिली नसती. आजच्या पिढीला एवढाच संदेश द्यायचा आहे की आज सावित्रीबाईंच्या जन्मदिनी आपण फक्त हार घालून फोटोला नमस्कार करून थांबायचे नाही. आपण ठरवले पाहिजे, प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे. कोणतीही स्त्री अन्याय सहन करणार नाही. शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. जात, धर्म, लिंग या पलीकडे माणुसकी जपू. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हा संदेश फक्त महापुरुषांचा नाही, तो आपल्या आयुष्याचा मंत्र असला पाहिजे. चला तर मग सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना आपल्या कृतीत उतरवूया. त्यांच्या जयंतीनिमित्त मी पुन्हा एकदा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी अभिवादन करते. धन्यवाद. जय सावित्रीबाई, जय समाज परिवर्तन. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील आपले सावित्रीबाई फुले यांचे भाषण कसे वाटले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.